हाय, हे बघा माझी पिवळी लिली आणि तिला आता ही छान असे बी आलेत बघा, हे पिवळ्या लिलीच्या. आणि हे जर आपण बी आहेत ना, हे बी आपण टाकल्यानंतर ह्याचे अशा लिली उगवतात आणि ह्याच्या मो ह्याच्यापासून हे जे कंद जे आहेत ना, कंदापासून पण उगवतात. ही पांढरी लिली आहे आणि ही पिवळी लिली आहेत माझ्या अशा, आणि एक गुलाबी, अशा माझ्याकडे तीन प्रकारच्या लिली आहेत. आणि एक अशी लाल लिली आहे, ती वर्षातून फक्त वर्षातून एकदाच तिला फुल येत. हे बघा आता पाऊस गेलेला आहे, त्यामुळे गार्डन किती असं छान हे झालंय. आता ऊन पण लागले. आज मी त्याला पाणी नाही दिलं तर झाडं कशी अशी सुकल्यासारखे झालेत. हे बघा. हा, आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की माझ्या टोमॅटोला अशी फुलं वगैरे आलेत. आता बघा फळं धरलेत, किती छान असे टोमॅटो धरले त्याला. आणि हा जो काकडीचा वेल आहे त्याला पण फुलं आलेत. आणि जास्त आपल्याला फळं येण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, हा जो शेंडा आहे ना, हा शेंडा असा खोडायचा. खोडल्यानंतर काय होतं की आता हे फुटल परत आणि मग ह्याला परत फळं येतील. तर इथं अशी जी फूट निघाली ह्याची, तर ह्याला आता मी दाखवते काकडी आलेली आहे. इथं आली ह्याच्या फुटीला आहे छोटीशी काकडी आली. धरले का? धरलेली दिसते का छोटी काकडी अशी. मग आता हे गेले पुढे, आता ह्याचा नाही शेंडा खोडत कारण आता हे होईल. आता हे टोमॅटो आणि हे भोपळा मी तुम्हाला दाखवला होता भोपळा बघा. आता हे भोपळ्याला पण एवढे कडण्याची फुलं वगैरे आलेत, तर ते भोपळ्याचं पण मी असे शेंडा खोडणार आहेत. हे पहा, खुडल्यानंतर ह्याला फुटी येतात आणि छान येतात. आता तरी हे जे भोपळ्याचे शेंडे वगैरे आहेत ना, ते काकडीचं नाही पण भोपळ्याच्या शेंड्याची मी ना भाजी करणार आहे. आणि हे भाजीसाठी घेतलेले आहेत खोडून, आणि भाजी खूप छान होते ह्याची. आता ही दुधी आहे, मी म्हटलं ना दुधीचा वेल असं तुम्ही म्हटलं तर बारीक छोटा होता मी दाखवला तेव्हा. आणि आता ह्या दुधीला पण असे दुधी धरलेत, हे छोटे छोटे खूप असे आहेत आलेत, इथे नाही आहेत, इथे पण आले धरलेत असे खूप. तर आता ह्याचा पण मी पुढचा असा आहे नाही शेंडा, हा शेंडा मी तोडणार आहे असा. ह्याची पण भाजी केली करून दाखवणार आहे ह्याची रेसिपी बघा तुम्ही. आणि हे खूप इथला पण आहे हा बघा, हा जो वेल आहे आता हा खूप असा वाढलेला आहे आणि ह्याला काय असं म्हणजे येतच नाहीत, फळं येत नाहीत, म्हणजे नुसता खूप वाढला. हा नरमध्ये आहे. तर आता आपण ह्याचा काय करायचं, तर मी असा ओढून घेतला ह्याला बघा आला का नाही, ह्याला अजून दुधी आलेच नाही, नुसता हा लांबत लांबत चाललेला आहे हा वेल. त्यामुळे ह्याला असा असं तोडायचं असे का तर तोडल्यानंतर हा खूप आता ह्याला फुटून येईल. आता इथं इथं पण तुटलेला आहे, तर ह्याच्या फुट्या आहेत. आणि ह्या का इथं पण कसा दुधीला दुधी धरलेत, छोटे छोटे. इथं एक लागला, इथं एक छोटा आहे, हा काय आहे. आणि सकाळीच मी इथं काकडीचा वेल होता त्याचा तोडलाय, त्यामुळे सुकलेला आहे. आणि हे टोमॅटो, ह्याला पण छोटे छोटेसे टोमॅटो धरलेत. ह्या पहा मिरच्या, कारण मी रोज मिरची नेते, लागल जशी मला मिरची लागते ना तशा तशा मी मिरच्या घेऊन जाते. ह्या आता पण घेते मी जरा भाजीला मला मिरच्या. पहा मिरच्या किती आहेत, पिकायला पण लागलेत. हे बघ पहा मिरच्या किती आल्यात बघा. म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढ्या भेटतात, म्हणजे मार्केटमधून आणावंच लागत नाहीत आपल्याला. आणि जेवढे तुम्ही मिरची तोडताल ना तेवढ्या झाडाला परत छान अशा मिरच्या येतात. म्हणून सारख्या मिरच्या अशा तोडत राहायचं, जेवढे जेवढे तयार झालेले आहे ना तेवढे घ्यायचे तोडून. परत त्याला येतेच, कारण त्याला तेवढी जागा शिल्लक मोकळी होते आणि हवा पण लागते, त्यामुळं खूप येतात. आता मला एवढ्याशा मिरच्या मी तोडून घेतली, बस मला आज एवढ्याच पाहिजे होत्या. उद्या लागल्या तर आणि परत उद्या मी काढून नेणार. आणि हे पहा भेंडी, इथे एक काकडीचा वेल आहे, हा मी दाखवलाच तुम्हाला, त्याचा मी तोडले. मला हे पाहिजे. आणि ही भेंडी बघा मी दाखवली होती ना मागच्या वेळेस तुम्हाला, ही भेंडी बघा आता भेंड्या पण आलेत. हे पहा भेंडी काही आपण अशी कच्ची पण खाऊ शकतो किंवा दोन आहेत भाकरी केल्यानंतर चला आपण परतून पण घेऊ शकतो हे भेंडी. आणि आता ह्या भेंडीला परत अशा भेंड्या अशा फुलं यायला लागलेत, ह्याला तीनच आहेत. आणि हा काकडीचा माझा वेल आहे, ह्याला पण काकडी धरली पहा, इथे एक काकडी आहे धरलेली छोटीशी, आणि इथे एक आहे ह्या वेलाला पहा ही छोटीशी. आता अशा धरायला लागले त्यांना सगळ्या अशा काकड्या हे. आणि हे वांगी. आता पाऊस पाऊस नाही त्यामुळे मला झाडांना आता पाणी द्यावं लागतंय वरचेवर. इथे एक ते काय इथं आळूचं दोनच पानं आहेत, मी काढून घेते, पण मला इथं नको आहे आळूचं, कारण ही मिरची खूप छान येईल, कारण आळू परत खाली वाढते पण, म्हणून आता मी काढते ही पानं. ही पानं पण दोन घेते आणि खाली आणि काय आहेत ते. तर आता हे पण तोडून तोडायचे मला, कारण हा वेल छान येण्यासाठी आता हा वेल हे, हे जे आहे ना हे सगळे मला असे तोडूनच घ्यायचे भाजीसाठी. आणि माळ्याची भाजी तर बाबा घेतल्या तुम्ही, प्रत्येक वेळेस मी तोडतच आहे माळ्याची भाजी. अशी ह्याची भा ह्याच्यात ना हे अशी पाला पण घ्यायचा आणि खूप छान अशी भाजी दोन्ही मिक्स करायची, भाजी छान होते. आता ही वेल पण छान येईल, फुटलेलं आहे त्यामुळं. आणि टोमॅटोच्या असं सारखं वरचेवर हे केल्यानंतर आता वेल असं छान असा वरती चाललाय टोमॅटो आणि खूप येतील फळं पण ह्याला. आता शेंगाला बघा फुलं पण आलेत घेवड्याच्याला शेंगाला. हे दोनच शेंगा आहेत, तर मी घेते त्या निवड होत्यापेक्षा. आणि हे फुलांनी बघा वरती भरले आता, इथे वरती फुलं काही तर फुलं पण आहेत, शेंगा पण आहेत. कारला आहे इथे एक, दिसतच नाही, एकच सुकलेलं कारला. दोन कारली ते वरती सापडली. आणि हे बघा मी सोयाबीन लावलेला मागच्या वेळी दाखवला होता आठ दिवसात कसा आला, आणि हे बघा आता कसा आला ह्या सोमवारपर्यंत. अजून येणार आहे सोमवार, किती छान आला सोयाबीन. आणि माझ्याकडे मिरचीचं रोप होतं म्हणून माझी हे बॅग आहे ना आपण मागवलेली पार्सलची असते ॲमेझॉनवरून, त्या बॅगेत मी माती भरली पटकन, पाऊस पडत होता, आणि मिरची लावली आणि खूप छान अशी मिरची आली त्यात. आणि ह्यात मी मुळा जे आपण चिरला होता तो मुळा मुळ्याची बुडकी लावली ह्या बॅगेत. आता तोंडले आहेत का बघू आपण, थोडीशी सापडले तर. बघा तोंडली खाली कशी पिकून पडलेत, पक्ष्यांनी खाल्लेत, पक्ष्यांनी खाऊन टाकले सगळे. तर आपल्याला काही सापडतील ते घेऊया. हे का खूप पिकलेलेच आहेत, हे पक्षी खात आहेत येऊन. कच्ची कच्ची वाटेल तेवढी घेऊया आपण तोंडली. खूप अशी पिकून गेलेत पूर्ण अशी काय.
पाहिले नाहीत ना तर पिकलेत खूप असे. ठीक आहे, पिकले तिथे एक आहे. हा बघा माझी तूर आहे. आता तुरीला पण फुलं येतात. त्या तिथं आहे ना तिला फुलं आलेत. या तुम्हाला दाखवते फुलं आलेले. पहा ना बघा आता किती छान फुलं यायला लागले त्याला कळ्याने. हा कळ्याने गच्च भरली तूर. ही सगळी फुलं कळ्याला आलेत. नंतर ह्याला रुजवतील बी शेंगा आता. ही बघ पिकले तिकडून जाते. पिकून सगळे पडलेत खाली. मस्त चांगले तिथे चला ना. आणि जे रोपं होतील बी असलं ना चांगलं, पक्ष्यांनी खाल्लेलं पडलेलं असत ना, येतात उपटून छोटे छोटे असे रोपं येतात.
हा.
बी तयार झालेलं असलं तर, कवळे असले तर नाही येत. किती छान आलंय ना पहा वेलवेटचं फुल. आम्ही ह्याला वेलवेटचं फुल म्हणतो. तुम्ही ह्याला काय नाव असलं तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा माझ्याकडे सोनटाका आहे आणि सोनटाक्याला इतका छान वास येतो ना, बरोबर छान. आज आजच मला एक फुल भेटलं सोनटाक्याचं आणि मी पूजा करताना शंकराला वाहिलं. असं म्हणतात की शंकराला सो सोनटाका वाहिलेला छान असतो. ते मला सापडलं ना. आता ह्याला पूर्ण अशा कळ्या लागल्यात सोनटाक्याला आणि बरोबर श्रावण महिन्यात सोनटाक्याला फुलं येतात. आणि आज मी काय काय भाज्या घेतल्या बघा माझ्या गार्डनमध्ये. तर हे बघा, हे भोपळ्याच्या पानाची भाजी, वेलाची, आळूची दोन पानं, मिरची, तोंडली, कारले आणि दोनच वांगी भेटली मला एवढेच. आणि दोनच कारली भेटलेत. बाय, भेटू आपण पुढचा माझा जो व्हिडिओ येईल त्यात. बाय.